नमस्कार. आज आपण एक अशी गोष्ट पाहणार आहोत जी आपल्याला आरोग्य सेवेचं खरं सामर्थ्य दाखवून देईल. ही गोष्ट आहे भारताच्या एका दुर्गम भागातील एका आईची.
ही गोष्ट आहे एका आईची, तिच्या लहानग्या बाळाची आणि त्या डॉक्टरांची ज्यांनी एका मोठ्या संकटात आशेचा किरण दाखवला. चला तर मग जाणून घेऊया ही संपूर्ण कहाणी.
प्रत्येक कथेची एक सुरुवात असते. या कथेची सुरुवात झाली एका नव्या जीवाच्या आगमनानं. पण हा आनंद फार काळ टिकला नाही, कारण लवकरच एका अनपेक्षित संकटानं दार ठोठावलं.
तर ही गोष्ट आहे रेश्मा वेलादी यांची. गडचिरोली जिल्ह्यातलं एक छोटंसं दुर्गम गाव बेजूरपल्ली. तिथे त्या राहतात आणि त्या त्यांच्या पहिल्या बाळाच्या जन्माची आतुरतेने वाट पाहत होत्या. 10 ऑक्टोबरला त्यांच्या घरी एक गोंडस मुलीचा जन्म झाला आणि घरात जणू काही आनंदाला उधाण आलं होतं. पण काही दिवसांतच सगळं चित्र पालटलं. रेश्मा यांच्या स्तनात एक वेदनादायक गाठ आली आणि हे साधंसं वाटणारं इन्फेक्शन पुढे जाऊन खूपच गंभीर बनलं.
जेव्हा परिस्थिती हाताबाहेर जाऊ लागली होती, तेव्हाच मदतीचे हात पुढे आले. स्थानिक आरोग्य केंद्रातल्या टीमने अगदी वेळेवर हस्तक्षेप केला आणि एक आशेचा किरण दाखवला. तिथल्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी त्यांना सल्ला दिला आणि त्यानुसार रेश्मा यांनी स्थानिक सरकारी आरोग्य यंत्रणेवर पूर्ण विश्वास ठेवला. त्यांना रंगयापल्लीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं आणि खरं सांगायचं तर हाच त्यांच्या आयुष्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा निर्णय ठरला.
आता जे सांगणार आहे त्याने या संसर्गाची तीव्रता किती गंभीर होती याचा अंदाज येईल. त्यांच्या शरीरातून तब्बल 1.5 लिटर, हो, 1.5 लिटर संक्रमित रक्त आणि पू बाहेर काढण्यात आला. विचार करा, किती भयानक परिस्थिती असेल.
मग डॉक्टरांनी हे आव्हान कसं पेललं? तर बघा, तिथले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन मढावी यांनी परिस्थितीचं गांभीर्य क्षणात ओळखलं. त्यांनी अत्यंत कौशल्याने एक गुंतागुंतीची प्रक्रिया पार पाडली आणि त्यानंतर रेश्मा यांच्यासाठी पुढच्या महिनाभराच्या रिकव्हरीची एक ठोस योजना तयार केली.
शस्त्रक्रिया तर यशस्वी झाली होती, पण खरी लढाई इथून पुढे सुरू होणार होती. ही लढाई होती संपूर्णपणे बरं होण्याची.
आणि ही काही एक दोन दिवसांची गोष्ट नव्हती. डॉक्टर सचिन मडावी, डॉक्टर अश्लेषा रामटेके आणि श्रीमती लक्ष्मी बोमनवार या संपूर्ण टीमने तब्बल एक महिना रेश्मा यांची अविरत काळजी घेतली. त्यांचं हे समर्पण खरंच शब्दांच्या पलीकडचं आहे.
आणि हे लक्षात घ्यायला हवं की उपचार म्हणजे फक्त औषधं देणं नव्हतं, तर त्यात योग्य मार्गदर्शन, नियमित तपासण्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवजात बाळाच्या स्तनपानासाठी जो एक भावनिक आधार लागतो, तो सुद्धा दिला गेला. एक सर्वांगीण काळजी घेतली गेली.
महिन्याभराच्या या अथक परिश्रमानंतर अखेर तो क्षण आला ज्याची सगळेजण वाट पाहत होते. आणि शेवटी त्या महिनाभराच्या उपचारानंतर रेश्मा पूर्णपणे बऱ्या झाल्या.
आज आई आणि बाळ दोघंही एकदम निरोगी आणि आनंदी आहेत. ह्यापेक्षा मोठा विजय आणखी काय असू शकतो, नाही का?
या सगळ्या अनुभवाबद्दल डॉक्टर सचिन मडावी यांचं एक वाक्य आहे जे खरंच खूप काही सांगून जातं. ते म्हणतात, जेव्हा एखादी आई पूर्णपणे ठणठणीत होते आणि तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू असतात, तोच माझा सर्वात मोठा पुरस्कार असतो. हाच तो हॅपी मोमेंट जो आम्हाला रोज काम करण्याची ऊर्जा देतो.
रेश्माची ही कथा खरं तर आपल्याला सगळ्यांनाच, विशेषतः ग्रामीण भागातल्या महिलांना एक खूप महत्त्वाचा धडा शिकवते. तो म्हणजे कोणतीही आरोग्य समस्या जाणवल्यास घरगुती उपायांवर अवलंबून न राहता आपल्या जवळच्या आरोग्य केंद्रावर विश्वास ठेवून त्वरित मदत घेणं किती महत्त्वाचं आहे.
तर मग ह्या सगळ्यावरून एक प्रश्न मनात येतो की एका डॉक्टरची खरी कमाई नेमकी काय असते?
याचं उत्तर आपल्याला ह्याच कथेत मिळालं आहे. रुग्णाच्या डोळ्यातले ते आनंदाश्रू. हीच तर डॉक्टरची खरी कमाई असते.